कुमठे येथील अतिशय क्षेत्र श्री दिगंबर जैन मंदिर समितीच्या वतीनं पर्युषण पर्वाची सांगता जलयात्रा महोत्सवानं करण्यात आली.
या महोत्सवात परमपूज्य सौम्य सागरजी महाराज, परमपूज्य सारस्वत सागरजी महाराज, परमपूज्य जयंत सागरजी महाराज यांच्या सानिध्यात मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यानंद बँकेचे संचालक संजय गांधी, उद्योजक रवी किरण मैंदर्गी, आदिनाथ मंदिर ट्रस्टचे सुनील गांधी, जनजागरण युवा संघाचे प्राध्यापक मनीषभाई शहा, उद्योजक मिथुन शहा, प्राध्यापक प्रसन्न एखंडे, डॉक्टर महावीर शास्त्री, उद्योजक चेतन वनकुद्रे, बाहुबली वनकुद्रे यांची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सकाळी आठ वाजता ध्वजारोहण करण्यात आलं, तर साडेआठ वाजता आचार्य विशुद्ध सागरजी महाराजांच्या प्रतिमेचं उद्घाटन करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. या प्रसंगी विनायक काटकर आणि वैष्णवी काटकर या दाम्पत्याचा सन्मान करण्यात आला. मानाचा कुंभ गंगा वालचंद पाटील यांना देण्यात आला. यावेळी एक हजार आठ मंगल कलशांचं वाटप जयश्री महेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. परमपूज्य स्वामीसागर महाराज यांनी आपल्या प्रवचनातून समाजाला प्रबोधनात्मक गोष्टी सांगितल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर महावीर शास्त्री आणि अक्षता शहा यांनी केलं. प्रास्ताविक मंदिर समितीचे अध्यक्ष श्याम पाटील यांनी केलं. श्रावकांची भोजनाची व्यवस्था वालचंद पाटील यांनी केली होती. आभार प्रदर्शन नितीन कासार यांनी केलं.
जयतो धम्मो लोकोत्तमो चत्तारि शरणं प्रवक्ष्यामि, अरिहन्ते शरणं प्रवक्ष्यामि, सिद्धे शरणं प्रवक्ष्यामि, साहू शरणं प्रवक्ष्यामि, केवली भगवतो धम्मो शरणं प्रवक्ष्यामि। ॐ ह्रीं अनादिमुनिदेभ्यो नमः। सर्वशान्तिं तुष्टिं पुष्टिं च कुरु कुरु नमः स्वाहा। ॐ नमो भगवतो वर्तमानस्य यशस्य जक्कं जलतं गच्छे मायसं पायलं लोयणं भूयणं।
प्रभु ओ चंदा प्रभु जी मेरे चंदा प्रभु, चंद्रगिरी वाले चंदा प्रभु मेरे चंद्रगिरी वाले चंदा प्रभु.